Welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifeच्यामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे सोमवार, तर रविवारचा ब्लॉग नाही आला आहे, कारण रविवारी मी ब्लॉगच नाही केलेला होता, कारण रविवारी मी गेलेली होती बाहेर. आणि माझं कसं आदल्या दिवशी म्हणजे आता रविवारी बाहेर गेलेली होती, त्यामुळे आदल्या दिवशीच माझा शनिवारचा ब्लॉग आला असेल, रविवारचा ब्लॉग नाही आला आहे. तर आता आज आहे सोमवार, तर चला आज मी चालले कलशवर आपण नारळ ठेवतो देवीसाठी, तो नारळ घ्यायला चालले. तर बघूया नारळ मला माझ्या मनासारखं, मी नारळ पण मला खूप मनासारखं लागतो आणि खूप नारळसाठी पण मी लय बघून घेते, एक सोडून दोन दोन नारळ आणते आणि त्याच्यातला एक नारळ करते की हा हा ठेवायचं कलशवर, कारण 4 गुरुवार एकच नारळ ठेवायचं म्हटलं तर भरपूर विचार करून. गाड्याला वाजले 4:30 वाजले, कदाचित योगिनीला घेऊन येऊ आम्ही, नाहीतर मी येईल. मिस्टर येतात त्यासोबत, त्यामुळे चालले. आणि नारळ मी कसा कुठे घेते ते पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर चला आज जाऊया नारळ घ्यायला. तर चला दादरवरनं आली मी. मेन गोष्ट मी दादरला <laughs> गेलेली होती आणि मी दादरचं काही शूट नाही केलं. मी फक्त नारळसाठी गेलेली, पण नारळ शारदा आश्रम आहे ना त्याच ठिकाणी नारळ मला भेटला. त्यामुळे मग दादरला मला काय जास्ती फिरायला लागलं नाही. मी फक्त फुल मार्केटमध्ये गेलेली होती आणि फुलं घेऊन आले सुट्टे. आणि आज सोमवार असल्यामुळे ना काय काय दुकानं बंद पण होते. आणि तुम्ही म्हणणार की मी दादरला जाते, मी जास्ती शूट का नाही करत, कारण दादरला मी गेलेली भरपूर माझे असे व्हिडिओ आहे आधीचे, त्यामुळे मी जास्ती दादरला गेल्यावर काही शूट नाही करत. आणि दादरला भरपूर गर्दी असते. आणि आता मी फुल मार्केटमध्ये गेलेली ना तेव्हा पण गर्दी होतीच, आज उलट कमी होती गर्दी, नाही तर एंड टायमाला तुम्ही कधी पण या, दादरला गर्दीच असते. आज सोमवार असल्यामुळे गर्दी कमी होती, तरी पण मी शूट नाही केलं, कारण मला ना दादरला असं मोबाईल घेऊन करायचं म्हटलं तर नाही जमत. थोडं जमेल, थोडे दिवस थांबा, मला जमेल तेव्हा मी तुम्हाला व्यवस्थित शूट करून दाखवेल दादर साईडचं. आणि भरपूर वेळा मी केलेलं आहे, त्यामुळे मी जास्त शूट नाही करत. तर चला, दादरवरनं मी आणलेले आहे सुट्टे फुलं. आता हा दुर्वा घेऊन आली आहे ना, तो आता 2 दिवसात 20 रुपयाचा होईल, म्हणून मी आत्ता घेऊन आली. आणि म्हणून आता मला वाटलं की हा चला जाऊया तो, कारण आता 2 दिवसात आपला मार्गशीर्षचा पहिला गुरुवार येतोय, त्यामुळे मी बोलले आत्ता जाते. आणि म्हणजे मी नारळसाठीच गेलेली होती, पण मी बोलली फुलं पण घेऊन येते. बघा, हा दुर्वा मी 10 रुपयाचा आणला. आणि हे फुलं मी आता पूजा केली संध्याकाळची, फुलं नव्हते माझ्याकडे सकाळी, तर मी फुलं पण घेऊन आले. तर मी अर्धे फुलं माझ्या मंदिरात देव आहे त्यांना देवांजवळ ठेवले आणि हे अर्धे फुलं, हे 2 फुलं मिक्स करून मला 60 रुपये अर्धा. आणि हे गजरे घेऊन आले, 50चे 4, 50चे 3 बोलत होती, पण मी बोलली 4 दे ग. आणि अक्काकडे ना गजरे खूप चांगले असतात, म्हणजे मी दादरला गेली ना ते अक्काकडनंच घेते, खूप भारी गजरे असतात तिच्याकडे. आणि हे गोंडे 50 रुपये अर्धा, ते मी आजच घेऊन आली, 2 दिवसात त्याचा डबल वापर होईल बघा. आणि हे 40 रुपये अर्धा. हे एवढे फुलं घेऊन आले मी. आणि हे दुर्वा, हे बघा, हे एवढं घेऊन आले मी. आणि माझ्याकडे ते आताच मी थोड्या वेळा गेलेली भाजी आणायला, तिथे कांदे बटाटे घेऊन आले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी नारळ घेऊन आली देवींचे कलश ठेवायला. मी जाताना तुम्हाला बोललेली होती की मी नारळ आणायला गेलेली, मी खास नारळसाठीच गेलेली. नाहीतर काय होतं, 2 दिवसाआधी मी जाते ना नारळ आणायला, किंवा एक दिवस आधी नारळ आणायला जाते ना, तर नारळ मला मनासारखे भेटत नाही आणि मग माझं मन लय नाराज होतो, त्यामुळे मी आधी गेलेली. बाकी सर्व आहे माझ्याकडे, नारळ नव्हतं माझ्याकडे, मी नारळ आणायला गेलेले. तर तुम्हाला आता मी नारळ दाखवते. हे बघा, हा नारळ मी त्या अण्णांनी मला ना पुरा याची साल काढून दिली आहे बघा. हा नारळ हा मी कलशवर ठेवणार. आणि अजून एक नारळ घेतला आहे. मेन गोष्ट मी तुम्हाला बोललेले होते, मी एक नाही दोन नारळ घेऊन येते, पण ह्याच्यातला एकच नारळ ठेवणार आहे मी कलशवर. एक दुसरा नारळ हा ठेवला, हा घेऊन आले मी. मुकुटच्या हिसाबाने मी नारळ ठेवणार आहे. आता हे दोन नारळ आणले ना, तर ह्याच्यावर मुकुट व्यवस्थित बसला तर मग ह्या नारळला मी कलशमध्ये ठेवणार आहे. आणि मग ह्या नारळवर मुकुट माझा व्यवस्थित बसला, मग हा ठेवेल, मग तो हा वापरून टाकेल. म्हणजे दोघांमधला एकच वापरणार आहे. आता तुम्ही म्हणा हे काय नखरे, पण खरंच माझी ही सवय आहे पहिल्यापासून, म्हणून मी हे दोन नारळ घेतले. आणि हा नारळ मला 40 रुपयाला पडला. तर हा आपला वला नारळ आहे म्हणायला गेलं तर. सुके नारळ आपले असतात ना, ते वेगळे नारळ असतात, हे वले नारळ आहे आणि हे आरामात राहतात. तुम्ही म्हणाल की मी सुके नारळ आपले असतात नॉर्मल, ते नारळ का नाही वापरत? ते पण वापरले तर काय प्रॉब्लेम नाही, पण त्या नारळचा मला ना थोडा प्रॉब्लेम होत झालेला 2-3 वेळा, म्हणजे 2-3 वर्ष आधी. ते कडक बोलतात ना, चीर आलेले होते, त्यामुळे मी ते नारळ म्हणजे वापरत नाही. आता हे वापरते, असे नारळ वापरते. तर तुम्हाला पण असे नारळ हवे असेल ना, तर तुम्ही शारदा आश्रमच्या शारदा आश्रम बसस्टॉप आहे ना, तिथे उतरून सरळ सरळ चालत जायचं. एक सिग्नलसारखे चार रस्ते असे आहे आणि तिथेच तो अण्णा आहे, म्हणजे पुरा दुकानच आहे. तो नारळ पाणीच विकतो आणि हे नारळसुद्धा विकतो. म्हणजे नारळच असतात ते आपल्याला असे बरोबर आपण सांगितलं ना त्यांना, आम्हाला अशी शेंडी काढून द्या, तर अशी शेंडी काढून देणार तुम्हाला. तर हे नारळ मी दोन घेऊन आले आणि माझं लय मोठं काम होतं हे नारळसाठी. तर चला आता बाकीचे कामं आहे घरातले ते करायचे. मेन गोष्ट माझा कालचा व्हिडिओ नाही गेला, तर म्हणजे मी काल व्हिडिओच नाही केला, तर मी आज प्रयत्न करते पटापट पटापट. आता हे फुलं आहे ना, मी सर्व अशी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. थैलीतच राहणार माझे फुलं, मी थैलीतच ठेवते आणि खूप व्यवस्थित राहतात. तर चला आता मी तुम्हाला दाखवते हे फुलं मी कसे ठेवते ते. आणि मग हे बघ, म्हणजे आता मला फुलं आणायची गरज नाही, हे अशी व्यवस्थित राहतात. आणि हे आधीच होते माझ्याकडे दोन, ते मोठे होते ना, त्यामुळे मी ते मंदिरात, हे गजरे, हे असं माझं ठेवण्याची पद्धत असते. आणि आता ह्या भाज्या त्या वरच्या वरच ठेवून देते. कोथिंबीर आहे, हिला जास्ती वजन नाही लागणार. आणि हे वांगा. तर चला ते बंद करूया. इथे भाज्या पण राहतात, फुलं पण राहतात, आरामात राहतात.